श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अविधवा नवमीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत, ज्याला अहेव नवमी असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे या दिवसाला मातृनवमी तर असे सुद्धा संबोधले जाते. तर अहेव नवमी जी आहे तर ती आपण कधी करावी, कशी करावी आणि कोणी करावी, कोणाची करावी, त्याचप्रमाणे या दिवशी आपण कोणते नियम पाळायचे आहेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. पितृपक्षाचे जे पंधरा किंवा सोळा दिवस असतात तर या दिवसामध्ये आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करत असतो. आपल्या पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी तसेच त्यांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान तर हे करण्यासाठी पितृपक्ष हा सर्वोत्तम काळ मानला जातो. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या तिथींना हे श्राद्ध किंवा पिंडदान केले जाते, कारण प्रत्येकाच्या घरच्या तिथी ज्या आहेत तर त्या वेगवेगळ्या असतात. या तिथींनाच म्हाळ असे सुद्धा म्हटले जाते. मग कोणाकडे म्हाळ जो आहे तर तो पितृपक्ष सुरू झाला की पहिल्या दिवशी असतो, कोणाकडे दुसऱ्या दिवशी असतो. तर अशा तिथी ज्या आहेत तर यापैकी अतिशय खास आणि महत्त्वाची तिथी म्हणजे नवमी तिथी, ज्याला आपण अहेव नवमी किंवा अविधवा नवमी म्हणतो. बघा, नावामध्येच आहे अहेव किंवा अविधवा म्हणजे काय, तर ज्या व्यक्तीला सौभाग्यवती म्हणून मरण आलेलं आहे, अहेवाचं मरण आलेलं आहे, जी व्यक्ती अहेवाचं लेणं लेवून मृत्यू पावलेली आहे, म्हणजे जिचा नवरा अजूनही जिवंत आहे, तर अशा स्त्रीला सौभाग्यवती असं म्हटलं जातं. आणि तिचा नवरा त्यानंतर गेला तरीसुद्धा तिला सौभाग्यवती म्हणूनच ओळखलं जातं. ज्याप्रमाणे एखादा पुरुष अगोदर गेला आणि त्याची पत्नी नंतर गेली तर तिला आपण विधवा म्हणतो, त्याप्रमाणे जर पत्नी अगोदर गेली तर तिला आपण सधवा म्हणतो किंवा आपण तिला सौभाग्यवती म्हणतो. आणि त्यानंतर जरी पती गेला तरीसुद्धा तिला आपण सौभाग्यवती म्हणूनच ओळखत असतो. तर अशा या अविधवा नवमीच्या दिवशी या सौभाग्यवतींचं श्राद्ध जे आहे तर ते केलं जातं. कारण ही जी तिथी आहे तर ती सर्व तिथींमध्ये खास आहे आणि खास करून सौभाग्यवतींसाठी ही जी तिथी आहे तर ती राखून ठेवलेली तिथी आहे असे सुद्धा मानले जाते. विधवा जे आहेत तर त्यांच्यासाठी वेगळ्या श्राद्धाची गरज नसते, कारण त्यांचे पती जे आहेत तर त्यांचे श्राद्ध ज्या दिवशी केले जाते त्यामध्येच या विधवांचा सुद्धा नैवेद्य जो आहे तर तो केला जातो. थोडक्यात सांगायचे झाले तर अहेव नवमी किंवा अविधवा नवमी तर ही ज्या स्त्रिया सौभाग्यवती म्हणून मृत्यू पावलेल्या आहेत तर त्यांच्यासाठी असते, त्यांचे श्राद्ध किंवा पिंडदान तर्पण हे या दिवशी केले जाते. आता मग प्रश्न असा येतो की जर नवमी तिथीला एखादा पुरुष मरण पावला असेल तर मग तर जर कोणी पुरुष नवमी तिथीला गेला असेल तर त्याचे सुद्धा पिंडदान तर्पण हे नवमी तिथीलाच करावे. त्याचप्रमाणे घरातील सौभाग्यवती गेली असेल तर तिचे सुद्धा जे काही आहे तर ते नवमी तिथीलाच केले जाते.
आता बघा, अगोदर सांगितल्याप्रमाणे विधवा महिलांची तिथी जी आहे तर ती सेपरेट केली जात नाही, त्याचप्रमाणे कुमारिकांची तिथीसुद्धा केली जात नाही. तर ज्या दिवशी घरातील पुरुषाची तिथी आहे तर त्याच दिवशी विधवा जी आहे तर तिचीसुद्धा तिथी मानली जाते आणि त्यामध्येच तिचासुद्धा नैवेद्य असतो. आता आपण सौभाग्यवतीची जी तिथी करतो तर ती अविधवा नवमीच्या दिवशी करत असतो. आता ज्याप्रमाणे पुरुषांची तिथी करतो तेव्हा एक पुरुष जेवायला घालतो, त्याप्रमाणे सौभाग्यवतीच्या तिथीला आपण एका सौभाग्यवतीला घरी बोलावून तिला जेवायला घालायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्या घरातील जी सौभाग्यवती गेलेली आहे तर तिचं श्राद्ध पिंडदान कोण करू शकते, तर त्या स्त्रीचा मुलगा किंवा जर पती जिवंत असेल तर पतीने हे श्राद्ध करावे. या दिवशी लवकर उठून स्नान करून आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून घरातील स्त्रीने जी सौभाग्यवती आहे किंवा जर घरामध्ये सौभाग्यवती नसेलच तर जरी सौभाग्यवती नसली तरी चालेल, परंतु घरातील स्त्रीने काय करायचं आहे तर त्या सौभाग्यवतीच्या नावाने म्हणजे गेलेल्या सौभाग्यवती स्त्रीच्या नावाने तर्पण करायचं आहे. यानंतर आपली देवपूजा वगैरे करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे. तुम्ही तुळशी मातेजवळ किंवा उंबरठ्याजवळ लक्ष्मीची पावले काढून त्या पावलांची पूजा जी आहे तर ती सुद्धा या दिवशी करू शकता. दारामध्ये छान अशी रांगोळी सुद्धा काढू शकता. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपण जी सौभाग्यवती घरी बोलावणार आहोत तर तिचा मानपान सुद्धा करायचा आहे, तिला आपल्याला जेवायला घालायचं आहे. आता अहेव नवमीला जो नैवेद्य असतो तर इतर दिवशी म्हणजे पितृपक्षामध्ये जो नैवेद्य पंधरा दिवस असतो तर तोच नैवेद्य अहेव नवमीला सुद्धा असतो. अहेव नवमीचा नैवेद्य वेगळा वगैरे असं काहीही नाही. आता यामध्ये कोणते पदार्थ येतात, हा नैवेद्य कसा दाखवला जातो याचा सेपरेट इन डिटेल व्हिडिओ आहे. थोडक्यात सांगते, या नैवेद्यामध्ये खीर, पोळी, भात, थापीव वडी, अळूवडी किंवा कढी, डांगर, त्याचप्रमाणे काही भाज्या जसं की गवार, भेंडी, कारले, शेपूची भाजी, मेथीची भाजी, उडीद वडे, फळांच्या फोडी किंवा डाळिंबाचे दाणे. त्याचप्रमाणे गेलेल्या व्यक्तीला जे पदार्थ आवडतात तर त्या पदार्थांचा समावेश हा नैवेद्यामध्ये केला जातो. प्रत्येक भागानुसार या पदार्थांमध्ये बदल होतो, परंतु चुकूनही कांदा, लसूण जो आहे तर याचा वापर नैवेद्यामध्ये करायचा नाही. मांसाहार त्या व्यक्तीला कितीही आवडत असला तरी नैवेद्यामध्ये मांसाहाराचा समावेश करायचा नाही. त्याचप्रमाणे या दिवशी मोहरीचं तेल जे आहे तर ते, मसूर, तर असे काही पदार्थ आहेत. जमिनीखाली उगवणारी जी कंदमुळे आहेत, रताळे असेल, बटाटा असेल, अगदी मुळा असेल तर याचा सुद्धा वापर नैवेद्यामध्ये केला जात नाही. तर अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य वगैरे बनवायचा आहे. आणि तसेच तुम्ही काय करू शकता तर घराची जी दक्षिण भिंत आहे तर त्या भिंतीजवळ त्या सौभाग्यवतीचा फोटो ठेवावा, त्या फोटोची पूजा करा. फोटोसमोर दिवा लावायचा आहे, फोटोला हार घालायचा आहे, हळदी कुंकू लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि याचप्रमाणे सौभाग्यवान सुद्धा फोटोसमोर ठेवायचा आहे. अगदी तुम्ही ओटी जरी ठेवली पूर्ण तरी सुद्धा चालेल, ज्यामध्ये साडी, खण, नारळ, गहू, त्याचप्रमाणे ओटीचं जे जे साहित्य असतं, हळकुंड असेल, सुपारी असेल, त्याचप्रमाणे खारीक असेल, खोबरं असेल आणि एक सौभाग्यवान सुद्धा ठेवायचा आहे. जसं की तुम्ही बांगड्या ठेवू शकता, हळदी कुंकवाचा करंडा ठेवू शकता. तर अशी ओटी सुद्धा तुम्ही या फोटोसमोर ठेवायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे बघा, आपण हे जे करणार आहोत तर शास्त्रानुसार पितरांचा नैवेद्य म्हणजे गेलेल्या व्यक्तीचा नैवेद्य जो आहे तर तो दुपारी दाखवला जातो, त्यामुळे बाराच्या सुमारासच आपल्याला हे सर्व करायचं आहे. आणि घरी ज्या सौभाग्यवतीला आपण बोलावलेलं आहे तर त्या अगोदर आपल्याला गाईला सुद्धा एक घास द्यायचा आहे. यामध्ये काय करायचं आहे, केळीच्या पानावरती किंवा पत्रावळीवरती आपल्याला अडीच पोळ्या ज्या आहेत तर त्या चुरायच्या आहेत. त्यावरती आपण जे पदार्थ बनवलेले आहे, भाज्या असतील, कढी असेल तर ते थोडं थोडं आपल्याला ठेवायचं आहे आणि थोड्याशा कच्च्या शेवया ठेवायच्या आहेत आणि हा नैवेद्य गाईला द्यायचा आहे. अगदी तुम्ही अडीच पोळ्या छोट्या छोट्या बनवल्या तरीसुद्धा चालतील आणि जेव्हा आपण स्वयंपाक करणार आहोत तर त्या अगोदर सुरुवातीलाच ह्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर असा नैवेद्य गाईला द्यायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, गोवऱ्याचा थोडासा विस्तव करायचा आहे, त्यावरती आपल्याला थोडासा भात आणि तूप टाकायचं आहे आणि त्याभोवती उलट दिशेने गोलाकार पाणी फिरवायचं आहे. नैवेद्य जेव्हा आपण देवाला दावतो तर सुलट दिशेने आणि पितरांना उलट दिशेने पाणी फिरवायचं. त्याचप्रमाणे नैवेद्याचं ताट ठेवताना त्याखाली आपल्याला पाण्याचा गोल करायचा आहे. देवाच्या वेळेला आपण चौकोन करतो तर पितरांचा नैवेद्य जेव्हा आपण ठेवतो तर त्याखाली पाण्याचा गोल करायचा, त्यावरती नैवेद्य ठेवायचा. आणि अशा प्रकारे बघा आपल्याला गोवऱ्याचा विस्तव करून त्यावरती भात आणि तूप टाकायचं, त्याभोवती सुद्धा उलट दिशेनं गोलाकार पाणी फिरवायचं, एक अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर घरी आपण जिला बोलावलेलं आहे तर त्या स्त्रीला जेवायला घालायचं आहे. जे नैवेद्यामध्ये पदार्थ आहेत ते सर्व पदार्थ तिला जेवायला घालायचे आहेत. आणि आपण जी सौभाग्यवतीच्या फोटोसमोर जी ओटी ठेवलेली आहे तर ही ओटी सुद्धा तिला द्यायची आहे. आता जर तुम्हाला सौभाग्यवतीला बोलावणे शक्य झाले नाही तर तुम्ही गाईला घास द्या आणि ओटी जी आहे तर ती तुम्ही तुळशीची सुद्धा भरू शकता किंवा तुम्ही फोटोसमोर जी ओटी ठेवलेली आहे तर हे साहित्य तुम्ही स्वतः जरी त्यानंतर वापरलं तरी सुद्धा चालेल. तसेच या दिवशी आवर्जून कणकेचा दिवा किंवा कणकेचा शक्य नसल्यास मातीचा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून तुळशी मातेजवळ नक्की लावा. या दिव्याला हळदी कुंकू सुद्धा नक्की व्हायचं आहे. फक्त आपल्याला एक नियम पाळायचा आहे. इतर आपण जे श्राद्ध करतो म्हणजे घरातील पुरुषांचे जे श्राद्ध करतो तर तेव्हा आपण कावळ्याला नैवेद्य ठेवतो आणि जेव्हा सौभाग्यवतीचं श्राद्ध आपण अविधवा नवमीच्या दिवशी करतो तर त्यावेळेचा नैवेद्य जो आहे तर तो कावळ्याला न ठेवता गाईला हा नैवेद्य द्यायचा आहे. हा एकच नियम आपल्याला पाळायचा आहे.